हाताने पिढा झाली.
या बघ याची. हे आहे.
पिल्ल सगळे मेले तयार झालेले.
अरे अरे अरे.
आतले आतच मेले ते. ते तयार. ते काल निघलेलं मेलं कस काय काय माहिती. चला चला लवकर या बाहेर, आता भिजले सगळे. वेळेस महिना 2 महिने लागते ना अजून सामान येऊस तर ते मग होऊन जाईल काम. मागेल त्याला सोलर बाबा. वाले भूस उचलायला. चल चल, उठ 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 उठ. हे ना बाबा दोरी बघू राहिलेत त्याला आहे ना, ते असं मध्ये बांधायला इथं अशी. ते काय होतं, फुगत होते त्यात भूस भरले. गमीला घ्यावं लागेल ना एक मोठे गमीला आहेत का दोन? अय आजी, ते काळं पाहिजे होतं आता, लय भारी झालं असतं काळं गमील. नाही घेत का ते? अरे चला इथं तिथून पडाव नाही म्हणून का? इथं मध्ये फुगायचं नाही का त्याला? काय नाही होत. थांब थांबा, वाडा ती थोडी तिकडून. ते आता गाडीला नाही, लाकूड आत बाहेरून बांधलं नाही, त्याच्यामुळे ते आतून बांधलं, तिकडून आलं बरोबर. इथूनच थोडं बरोबर आहे बाहेरून. मस्त बसले होते बुवा आत. दात तिकडंच पडलं कुठंतरी, इथं पडलं का? थांबत तुम्ही.
हा, इथं एक दोन टाकूच तर थांबावं लागेल.
बर बर. बसा. चला आता भरलंय बघ, किती खाली झालं बघा ते. एवढं खाली झालं ते लगेच भरून. चला आता भरलंय, घरी घेऊन जाऊ. बाबाला बसवलं इथं आता. फक्त इथं आरामशीर जाऊन जायचं. दाबा ते लाल दाबा. चल वाल्या.
अशा बोळी तिकडं एवढा एवढा भुसारा करू.
त्याला खालून पाणी बिनी
त्याला ते हे करू ना आपण.
काय?
काहीतरी खालून लावू ना.
मग आता हे कुठं टाकायचं?
हे जर थोडं पुढंच घे म्हणलं होतं ना तुला.
इथं घेऊ का?
इथं नाही आहे, याच्यात जागेवर घ्यायचं, थोडं पुढं घ्यायचं, बरोबर उतरत.
इथंच खाली टाकायचं का ते?
हा, टाकायचं इथं.
मग तळटावर टाकावं लागन ते, परत भरा आणि ते तळट आणू का ते निळ?
हा.
घ्या ना माग ती उटी उटी काढा.
काढली का?
हा.
येऊ द्या.
हा, बस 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 बस, आता नाही लागत. OTP.
Okay, आता काय झालं कामात?
OTP नाही लागत.
OTP, आता OTP काय आला काय?
नाही होय, ते राहू दे, राहू दे. मी काय म्हणतोय, हे काट्या कुठे सापडले तुला तिथंच ठेवायचे होते बरं का परत.
हा. हा हा.
आपल्याला ते गच पण काढायचं त्यासाठी.
ते तिथं ते स्टार्टर पशी होते.
हा, तिथंच ठेवायचं.
हा, मस्त का नाही ते अजून एवढं नाही.
कारण आहे ना, गहू आहे की.
गहू आहे थोडे, खाते कोंबड्या आता.
कोंबड्या खाते.
बकऱ्या खात्यान, गाई खाईन, बदकं खातेन, राजहंस खातेन, कुत्रे नाही खायचे.
राजा.
मारा एकदा त्याला, मारा. बस झालं मोकळं. बसलोय बोस, जायचं काय दुसरं आणायला?
नाही ना, आता जशी थोडं थांबू ना, पाणी बिणी पिऊन.
ट्रॅक्टर आहे भाई. चला आता मला बाहेरून जावं लागेल. थांबा, मला येऊ द्या आता. इथं सांडलं थोडं. या इथं एक काठी खुपसावं लागेल. इथून लय मोठा फुगा होतो ह्यो, असा एवढा.
म्हणजे तसं होतच असतो ते, बरोबर.
चला आता दुसरं घेऊ भरून. आता जरा ऊन पडायला लागलंय आणि ते तसंच राहील मग.
पुढे टाकायचं आणि मग तिकडून आला का आत जायचं.
नको नको नको, जा तुम्ही आज जा. चला आता झालंय भरून. आता लय बसलंय. आता हे भरायचंय बरं का, पण बाप म्हणतात लय माती येईन. बघू आता हे टाकू.
नको नको, माती येते ना.
नको आता. चला आता भरलंय बऱ्यापैकी, मस्त मोठं झालंय आता. अरे इथून निसटलं काय?
मग मी तुला तेच म्हणलं, इथं ये अगोदर तू.
अरे बापरे,
ते हे कर.
हे इथून इथून नीट करा.
हा, हे इथं याला बांधव आणि याला इथून हे घेऊ, हे करून.
याच्याच जीवावर राहिलंय फक्त एवढ्या एवढ्या.
हो, तेच ना, मग ते अगोदर पक्क करतो मी बी इथं वर.
डायरेक्ट ठोकळाची. हा
येऊ का?
हा, तोडाय झाला, आलं खाली. होय आगोरी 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 झाली ना तू. हा हा,
घेंडळ तर ते.
ते मी म्हणलं शेळी येली काय कोणती, ते आरडायला लागलं. आता बाबांनी एक धुतलं.
हा, काल लावली ना, आज येली.
चला बाबा, तुमची दाढी आता. हा, बाबाची दाढी केली आता. पुन्हा त्या थोडं
किरण आले पाहिजे आज.
आता चमकन ते. बाबाची दाढी केली आपण घरी स्टायलिस्ट. बाबा पूर्ण क्लीन शेव करीत असतात. आता आहे ना थोडे कट आणला आपण. काय पिल्ल सगळे मेले तयार झालेले, आतले आतच मेले ते.
अरे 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 अरे.
हलवले नाही अंडे आपण एक दिवस. सगळे आतले आतच मेलेत.
काय भंगारपणा आहे राव, एकदम कडक झालेत पिल्ल, एकदम भारी झाले ते तयार. ते काल निघलेलं मेलं कस काय काय माहिती. हे बघ, हे सगळे पिल्ल आहेत. हे तर गंधे अंडे आहेत. त्यात एक आहे पण ते लवकर बाहेर निघलंय बर का कालच्या आणि आज एक आहे ते टोचा मारतोय, ते निघन टोचा मारतोय ते आता, पण ते आता ते हाताने पिढा झाली. या बघ याचे हे आहे एकच येतोय आता, एकच पिल्लू हे होईना तयार. तर जाऊन द्या, मी पाणी ठेवतो आता याच्यात. इतके सक्सेसफुल पिल्लू काढले. 2 दिवस फक्त नव्हता हलवले अंडे. 2 दिवस कधी एकदा नगरला गेलतो तवा, आणि गहू काढायचा राड्यात तवा चुकलं ते, त्याच्यामुळे एवढी मोठी नुकसान. किती 5-6 पिल्ल गेले डायरेक्ट. होय गहू काढायचा होता का तवा एक नाही हलवला आपण अंडे त्या राड्यात, आणि नगरला गेलतो तवा एक त्या राड्यात. त्याच दोन कारणामुळं. कधी काढले होते तुम्ही पिल्ल? हा दिवाळीच्या पिरियडला मला आठवतं ना, तुम्ही ना दिवाळी आली पिल्ल निघायचे आपले
दसऱ्याला.
ते बरोबर, ते त्याच दिवशी निघायचे.
दसऱ्याला
मला ते आधी पण आठवतं, कोंबडीवर बसवायचं पण तेव्हा आपण.
दसऱ्याला. हा हा.
एकदा बदकाचे बी अंडे आणले होते, ते पण बसवले होते. बदकाचे पिल्ल निघले पण मी पाण्यात टाकलं त्यांना लहानपणीच, मेलं मग ते काय मेले.
हाऊस नाही पण हाऊस नाही काढायची, पिल्ल काढायची हाऊस.
हा हा पिल्ल काढायचे हाऊसला ही अड्यामध्ये.
आम्ही त्या जुन्या घरी कधीच पिल्लं नाही काढली.
कोंबडीने आपोआप काढले.
पिल्लं घेऊन यायची.
छातावर द्यायची ना ती. कुठं चालले का ते वायरमॅन दादा येऊ राहिले दारू.
काय करायचं?
कुठे जाऊ नका बरं का.
होय.
मी आलो गोठ्यावरून आलो.
हा भाऊ, आपण त्याला फोन कर म्हणा, मी जर इकडे यायला.
बोला ना. नाही ते म्हणलं मी लकी हॉटेल ते येतो, ते फोन करते ना लकी हॉटेल अलीकडे. मी सांगितलं आता त्यांना पूर्ण डॉक्टर माहित नाही, राजा डोंगरे माहित नाही, गोटराम पूर्ण माहित नाही, कोणीच माहित नाही.
पण ना
मग आता ते म्हणले ताते याला फोन लावा आणि लकी वाजा पशी येतो म्हणे देव.
लक्कीवाला माहिती आहे का म्हणा मग.
मग तवर इथं थांबू ना आपण, त्याला काय.
हा
हा अर्धा तासाभरात आलोच मी गोठ्यावर. चला आता सर्वे बी झाला. आता ते व्हिडिओ काय काढली नाही मी, लय घाई घाई पळावं इकडं तिकडं पळावं लागलं. मस्तपैकी झाला आता सर्वे. आता बसन एखाद्या वेळेस महिना 2 महिने लागते ना अजून सामान येऊस तर ते मग होऊन जाईन काम. मागेल त्याला सोलर बाबा. ओ बाबा आता लय भारी झाले, ज्याला लागत त्याला, ज्याला लागत त्याला घेऊन जा सोलर.
असं आहे का?
मागेल त्याला आहे, नावच आहे मागेल त्याला.
मग आपल्याला.
मग आता आपल्याला बी तेच झालं ना, मागेल त्याला ती वायर म्हणून म्हणत होतं ते, अरे बाबा ते सगळ्यालाच झालं म्हणे, मागेल त्याला येते. सगळे सगळे सरकार सगळ्याला देऊ राहिलंय, फक्त अर्ज करावा लागतो. असं एक एक घरी नाही येऊन देत. मला आहे ना ऊन लागले, मला आता गुढी खायची.
हा.
आता गुढी नाही आपल्याकडे.
गुढी खायची?
हा.
अरे ती खा, साखर खाय म्हणून.
गुढी नाही ना?
पण आता नाही.
मग कधी?
गुढीपाडव्याला.
मग मी आता ऍपल ज्यूस पितो. तो बाबाला आजी बाबाला तुम्हाला पाहिजे बाबा
आण आम्हाला. हा.
आजीला?
आजीला प्यायचं.
ओके, धन्यवाद. रात्रीची आता पुढच्या हप्त्यातला रात्रीची लाईट आहे, कांद्याला दारी धरायचे. तुम्ही कांद्याला दारी धरायला जर 9 वाजता लाईट आली ना, 9 वाजता, तर आम्हाला 1:30 वाजायचं, 2 वाजायचे. आता लाईट बाबाला विचारू आपण किती वाजता आहे.
आता नाही.
रात्री कितीची आहे? उद्या पुढच्या आठवड्यात.
11.
मग तुम्हीच मला सांगा, आपण 9 वाजता कांदा भरायला घेतला तर 1:30 वाजत होता आपल्याला. आणि 9 ते 10 ते 3, 12 वाजेपर्यंत 3 तास, 4.5 तास लागत होते. आता आता 5 वाजते आणि 5:11 दारे धरायला.
तसं तसं नाही करायचं आता. नाही नाही, आपण सगळा नाही घ्यायचा.
थोडा थोडा घ्यायचा का?
हा.
तरी आपल्याला 3-3 वाजते, 2 2 2 2 3 3.
नाही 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 नाही, किती?
दाखा भरला.
11ला येते का बर का?
हा.
11, 12, 1.
झोपा एकला, 1 ते 1:30. आता बाबा मी चाललोय स्प्रिंकलर बसवायला. आपल्याला फक्त फिरून बघायच्यात बाबा, होत्यात का नाही, मग परत काढायचेत. मग ट्रॅक्टर बिक्टर मारून उद्या मका लगे लावून टाकायचे सोमवारी. आता स्प्रिंकलर लावले ते 1 2 3 4 5 लावलेत फक्त. बघू आपण टेस्टिंग घेऊ. हे इथं आहे पण पाईप कमी पडलेत, अजून 3 उरलेत, 3 नाही 2 उरलेत, पाईप कमी पडलेत. चला झाले हो, स्प्रिंकलर भिंगायला लागले गारा गारा. फिरत का नाही? हा अरे देवा, मिरच्यात किती भारी केलं होतं, सगळ्या पन्हाळ्या उडायला लागल्या, परत ते खारुताईनी हे केलं. <laughs> बहुत सगळे आता एकदम फिट. मी पण पुरा भिजलोय मस्तपैकी. चला चला लवकर या बाहेर, आता <laughs> भिजले सगळे. आलं आलं, मस्त लांब वर जातोय बाबा ही, मग या वर मी पर्यंत येत. इथं थोडं हे पाण्याने येऊ भिजून या 2 वार म्या. आता आहे ना, हे बघा, हीच उचलायची, ही भरून झालं ना आपलं समज, हीच उचलायची.
हा. आणि त्या तिसऱ्याच्यात सोडायची.
आता हे कितपर्यंत भिजत, इथपर्यंत येतंय, इथपर्यंत धरायचं.
पाईप लावा लागते ना.
ती आहे ना मग 1 2 3 ना, 1 2 3 बोरच्या याच्यावर बांधायची.
पाईप कमी पडत.
हेच उचलून तिकडं हाराव.
हे आता असंच ठेवू, 15 मिनिटात लाईट जाईन.
पकड.
भिजन तो. तेवढं घेऊन चला ना. आता आहे ना उद्या याच्यातच रोटा आणायचा आपल्याला, त्याच्यामुळे भिजू दे, याला काही टेन्शन नाही आता. अयो, आता मला व्हिडिओ ते बनवायचं आहे. चला तर मग मंडळी, आता सिंचनासोबत आपला व्हिडिओ बी आजचा इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. चल ग बंटे घरी आता.